मात्र पोलीस तपासानंतर या प्रकरणात अनेक नवे नवे धक्कादायक खुलासे उघडकीस येत आहेत पोलिसांनी केलेल्या चौकशी कबुली दिली आहे की तिचे आणि गोविंदचे केवळ ग्राहक म्हणून नाही तर नर्तिका एवढे संबंध नव्हते तर चा चा ते दोघे रिलेशनशिप मध्येही होते वर्गे हे पूजाच्या प्रेमाच्या जाळ्यात अडकले होते कला केंद्रातील भेटी व्यतिरिक्त ते विविध ठिकाणी एकत्र फिरत आणि लॉज वर राहत असत पुढे आली आहे तसेच बरे कधी याशिवाय उद्याच्या बँक खात्यात गोविंद बर्गे यांच्या नावाने मोठ्या प्रमाणात आर्थिक व्यवहार झाल्याचे तपासात निष्पन्न झाले आहे प्राथमिक तपासात लाखोंच्या व्यवहारांचा उल्लेख असून त्याबाबत पोलीस आता अधिक सविस्तर माहिती घेत आहेत या पाच दिवसांच्या पोलीस कोठडी चौकशी दरम्यान पूजाच्या सहकारी व मैत्रिणींचे जबाब नोंदवण्यात आले आहेत या जबाबानंतर गोविंद आणि पूजा यांच्यातील संबंधाची अधिक पुष्टी होईलच न्यायालयाने पूजाला चौदा दिवसांची न्यायालयीन कोठडी सुनावली आहे पोलिसांकडे अजूनही या प्रकरणातील अनेक बाबींची चौकशी बाकी आहे विशेष म्हणजे आत्महत्यांच्या काही दिवस आधीच गोविंदने पूजाला वर आपण आयुष्य संपवणार अशी धमकी दिल्याचे पुरावे देखील पोलिसांना मिळाले आहेत या प्रकरणामुळे स्थानिक खळबळ उडाली आहे माजी उपसरपंच म्हणून गोविंद बर्गे यांचा मोठा जनसंपर्क होता त्यामुळे त्यांच्या आत्महत्येमागील वैयक्तिक आयुष्य आर्थिक व्यवहार तसेच मानसिक दबाव यांची चौकशी पोलीस बारकाईने करत आहेत पुढील काही दिवसात या घटनेचे अजून नवीन धागेदोरे समोर येण्याची शक्यता व्यक्त केली जात आहे मोकळा झालेला आहे दरम्यान आधी पाच दिवस आणि नंतर दोन दिवस पोलीस कोठडीत राहिल्यानंतर बारसी न्यायालयाने पूजा गायकवाडला आता चौदा दिवसांची न्यायालयीन कोठडी मिळाली आहे पण पूजाला कुठेही जाता येणार नाही तिला पोलीस चौकशीसाठी पोलिसांसमोरच हजर राहावे लागणार आहे पण आता पूजा गायकवाड जामिनासाठी अर्ज करू शकते त्यामुळे आता पूजा गायकवाड हिची सोलापुरातील महिला कारागृहात रवानगी करण्यात आली आहे नेमकं प्रकरण काय आहे गोविंद बर्गे यांना तमाशा बघण्याचा नाद होता ते अनेक कला केंद्रात जायचे दीड वर्षापूर्वी गोविंद बर्गे यांची नर्तकी असलेल्या ओळख झाली गोविंद आणि गोविंद बर्गे हे पूजाला भेटण्यासाठी नियमितपणे पारगाव कला केंद्रावर जात असत या दोघांचे प्रेमाचे नाते खट्टे झाल्यावर पूजा गायकवाड हिने गोविंद यांच्याकडून पावणे दोन लाखांचा मोबाईल फोन सोन्याचे दागिने गोविंद बर्गे यांच्याकडून घेतले आणि पूजाच्या नाय नातेवाईकांच्या नावावरती काही जमीन देखील केली होती परंतु गेल्या काही दिवसांपासून या दोघांमध्ये काहीतरी विनसलं होतं पूजा गायकवाड हिने गोविंद यांच्याशी बोलणे टाळले होते तिने गेवराईतील बंगला माझ्या नावावरती करा आणि माझ्या भावाच्या नावावरती पाच एकर शेती करा असा हट्ट उपसरपंच गोविंद बर्गे यांच्याकडे धरला होता आपली मागणी मान्य न केल्यास मी तुमच्यावरती बलात्काराचा गुन्हा दाखल करेन अशी धमकीही पूजा गायकवाडने गोविंद बर्गे यांना दिल्याचे समजते या सगळ्यामुळे गोविंद बर्गे प्रचंड दुखावले होते ते मानसिक तणावाखाली होते प्रेमात फसवणूक झाल्याने ते नैराश्याच्या घरचे ढकलले गेले होते गोविंद बर्गे हे पूजाला अनेकदा फोन करत होते मात्र ती त्यांचा फोन उचलत नव्हती त्यांच्याशी एक शब्दही बोलत नव्हती सोमवारी मध्यरात्री ते पूजा गायकवाड हिच सासुरे येथील घरी आले होते या ठिकाणी दोघांमध्ये नेमकं काय झाले हे माहिती नाही मात्र पण दुसऱ्या दिवशी पूजा गायकवाडच्या घरापासून काही अंतरावरती कार मध्ये गोविंद बर्गे यांचा मृतदेह मिळाला कारचा दरवाजा लॉक करण्यात आला होता पोलिसांनी कारचा दरवाजा उघडला तेव्हा आतमध्ये ड्रायव्हिंग गोविंद बडगे यांचा मृतदेह होता त्यांनी डोक्याच्या उजव्या भागात गोळी झाडून घेतल्याचा प्राथमिक संशय पोलिसांना आहे गोविंद बडगे यांच्या डोक्याच्या उजव्या भागातून गोळी शिरून डाव्या बाजूने बाहेर अशी माहिती देण्यात आली आहे सरपंच तुम्ही आत्महत्या करायला नको होती पिंजरा चित्रपटातल्या चंद्रिका नावाच्या नर्तिकेने ज्याप्रमाणे मास्तरचा पिंजरा केला तसाच नावाच्या नर्तिकेने तुम्ही अगदी अलकत अडकला आणि जीवाची बाजी लावली खरोखरच अशा प्रकारे महाराष्ट्रात अनेक पिंजरे केले जातात जे फक्त पुढे येत नाहीत पण या पडद्याआडे हे खूप मोठे असे पिंजरे दडलेले आहेत एक एक पिंजरा यातील हळूहळू बाहेर निघतोय आणि महाराष्ट्राला दाखवतोय की आपण नेमकं काय करत आहोत 在这里，这里，这里，这里。